नमस्कार, के टी व्ही मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. अशोक हांडे यांच्या मराठी बाणा कार्यक्रमामुळे मराठी भाषा जगभर पोहोचू शकली याचा मला वाटत आहे रास्त अभिमान, पालकमंत्री उदय सामंत यांनी काढले गौरवोद्गार. मिरवण इथं जिंदाल कंपनीकडून बांधण्यात येणाऱ्या जेट्टीचं काम थांबवावं म्हणून मच्छीमारांनी सुरू केलेलं उपोषण सलग तिसऱ्या दिवशीही सुरूच. कुवारबाव रत्नागिरी येथील कातळवाडी इथं आयोजित हळदी कुंकू आणि सन्मान नारी शक्तीचा कार्यक्रमाला मिळाला उत्स्फूर्त प्रतिसाद. आणि रत्नागिरी येथील प्रमोद महाजन क्रीडा संकुलात आयोजित पाच दिवसीय महासंस्कृती कार्यक्रमाला प्रारंभ. अशोक हांडे यांच्या मराठी बाणा कार्यक्रमाने रत्नागिरीकर झाले मंत्रमुग्ध. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं। उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
रत्नागिरी महासंस्कृती महोत्सव दोन हजार चोवीस. रत्नागिरी महासंस्कृती महोत्सव दोन हजार चोवीस रत्नागिरीकरांसाठी पाच दिवस अप्रतिम सांस्कृतिक कार्यक्रमांची मेजवानी. पर्यटन विभाग, सांस्कृतिक कार्य संचालनालय मुंबई आणि रत्नागिरी जिल्हा प्रशासन आयोजित रत्नागिरी महासंस्कृती महोत्सवाचं आयोजन. पाच दिवस चालणाऱ्या या महोत्सवामध्ये रविवार दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी अशोक हांडे यांचा मराठी बाणा, सोमवार बारा फेब्रुवारी रोजी शिवबा हे महानाट्य, मंगळवार तेरा फेब्रुवारी रोजी प्रसिद्ध शाहीर नंदेश उमप आणि कलाकारांचा संच यांचा महाराष्ट्राची संस्कृती कार्यक्रम, बुधवार चौदा फेब्रुवारी रोजी विविध प्रसिद्ध कलाकारांचा महाराष्ट्राची लोकधारा आणि गुरुवार दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी या महोत्सवाचा समारोप सुप्रसिद्ध गायक अवधूत गुप्ते आपल्या चाळीस गायक आणि वादक आणि नृत्य कलाकारांच्या संचासह करणार आहेत. दररोज संध्याकाळी साडेसहा ते सात या वेळेमध्ये स्थानिक लोककला, नमन, जाखडी, भजन, नृत्य इत्यादी कला सादर होणार आहेत. तसंच कार्यक्रमस्थळी पर्यटन विषयक दालन, बचत गटांची उत्पादनं, खाद्य संस्कृती, पुरातत्व विभागाचं दालन इत्यादी गोष्टींचाही आनंद समस्त रत्नागिरीकरांना घेता येणार आहे. स्थळ प्रमोद महाजन क्रीडा संकुल, आठवडा बाजार, रत्नागिरी. हे सर्व कार्यक्रम रत्नागिरीकरांसाठी आणि प्रेक्षकांसाठी विनामूल्य आहेत. तरी सर्व रत्नागिरीकरांनी या कार्यक्रमांना उपस्थित राहावं आणि त्याचा आनंद लुटावा असं आग्रहाचं निमंत्रण पालकमंत्री नामदार उदय सामंत आणि जिल्हा प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं आहे. चला एकदा रत्नागिरी महासंस्कृती महोत्सव दोन हजार चोवीसला प्रमोद महाजन क्रीडा संकुल रत्नागिरी इथं दररोज सायंकाळी साडेसहा वाजता. आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. अशोक हांडे यांच्या मराठी बाणा या कार्यक्रमामुळे आज जगभर मराठी भाषेचा प्रचार आणि प्रसार होत आहे, याबद्दल मला अभिमान वाटत असल्याचं मत पालकमंत्री नामदार उदय सामंत यांनी व्यक्त केलं.
मला तर आता असं वाटतं की तुमच्या संचातले लोक असंच म्हणणार की मला आता तुम्ही पाचच दिवस वेळ नाही दिलाय, कारण मी मराठी बाणा हा सोळा सोळा वेळा माझा बघून झालेला आहे. आज सतराव्या बघण्यासाठी मी या ठिकाणी उपस्थित आहे. पण अशोकजी, मनापासून आपल्याला धन्यवाद देतो की महाराष्ट्राची संस्कृती ही साता समुद्रापार नेण्याची किमया जर महाराष्ट्राच्या आणि विशेषतः कोकणच्या सुपुत्रानं कोणी केली असेल तर ती अशोक हांडेंनी केली. त्याबद्दल आम्हाला कोकणवासियांना मनापासून आनंद आणि समाधान देखील आहे. रत्नागिरीकरांना मला अजून एक महत्वाची गोष्ट सांगायची की मी आणि अशोक हांडे साहेब एका संस्थेवर काम करतो, परंतु संस्थेमध्ये काम करत असताना ज्या पद्धतीनं ते आम्हाला सगळ्यांना सहकार्य करतात हे देखील महत्वाचं आहे आणि कदाचित ते नंतर कार्यक्रमामध्ये सांगतील. पण मराठी रंगभूमीवरचा किंवा अशा कार्यक्रमांमधला अशोक हांडे ही अशी व्यक्ती आहे की ज्यांनी सलग दोन ते अडीच हजार शो केलेले आहेत. बरोबर अशोक?
मराठी बाणाचे एकूण अकरा हजार प्रयोग केलेले मराठी बाणाचे दोन हजार पेक्षा जास्त प्रयोग केलेले आहेत. आणि म्हणून कोकणवासियांना अभिमान आहे की अशोक हांडेंचं नाव हे फक्त महाराष्ट्रात नाही तर जागतिक पातळीवर देखील घेतलं जातं की आपली मराठी आणि मराठीची संस्कृती ही फक्त कोकणामध्ये मर्यादित राहिली नाही तर हांडेंमुळे ती जगभरामध्ये गेलेली आहे, याचा देखील आम्हाला पूर्ण अभिमान आहे.
पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग मुंबई आणि रत्नागिरी जिल्हा प्रशासनाच्या वतीनं रत्नागिरी येथील प्रमोद महाजन क्रीडा संकुल येथे आयोजित महासंस्कृती महोत्सवाचं उद्घाटन जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग, अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार, अशोक हांडे आदींच्या उपस्थितीत करण्यात आलं. जाखडी नमन या कार्यक्रमानं महासंस्कृती महोत्सवाला सुरुवात झाली. रत्नागिरी जिल्हा प्रशासनाच्या वतीनं मराठी बाणा कार्यक्रमाचे प्रमुख अशोक हांडे यांचा जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग यांनी आपले प्रास्ताविकपर विचार व्यक्त केले.
तेरा फरवरी रोजी जे आहे स्थानिक लोककला नमन महाराष्ट्राची संस्कृती श्री नांदेश उमप जी यांचा कार्यक्रम होणार आहे.
दिनांक चौदा फरवरी रोजी स्थानिक लोककला संगमेश्वरी बोली व महाराष्ट्राची लोकधारा संगीत रजनी श्री रत्नकांत जगतापजी यांच्या शिवराज्याभिषेक आणि सांस्कृतिक परंपरा दर्शन या कार्यक्रम होणार आहे. आणि शेवटच्या दिवशी जे आहे ते पंधरा फरवरी स्थानिक लोककला पालखी नृत्य व सुप्रसिद्ध गायक श्री अवधूत गुप्तेजी यांचे कार्यक्रम आणि त्या दिवशी समारोप आपण साजरा करणार आहे. अशा प्रकारचे विविध रंगी कार्यक्रम आपले सर्व रत्नागिरी जिल्हावासींसाठी आयोजित करण्यात आले आहेत. तसेच सदर महासंस्कृती महोत्सव कार्यक्रमास्थळी पर्यटन विभाग, पुरातत्व विभाग आणि कृषी विभाग यांचे मोठे स्टॉल्स इथे प्रदर्शनासाठी उभे करण्यात आलेले आहेत. तसेच आपले जिल्हा परिषद मार्फत पंचवीस जे स्टॉल्स आहेत ते महिला बचत गट यांचे हस्तकला, स्थानिक उत्पादने इत्यादी विषयक असे स्टॉल्स पंचवीस आहेत. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सव अंतर्गत विविध नाविन्यपूर्ण उपक्रम कार्यक्रमांचे आयोजन सांस्कृतिक कार्य विभागामार्फत करण्यात येत आहे.
आणि आता पाहूया रत्नागिरी इथं सुरू असलेल्या महासंस्कृती महोत्सवाची एक झलक खास के टी व्हीच्या दर्शकांसाठी.
उजळून आलं आभाळ रामाच्या पारी, उजळून आलं आभाळ रामाच्या पारी. अन गाव जागून आली वासुदेवाची स्वारी, गाव जागून आली वासुदेवाची स्वारी. हा.
सुरा संग ईर्षा करतोय अंधार गांधार, उचल त्याला खिळतो म्हणून बेजार गा बेजार. पूर्व दिशेला गुलाल उधळून, पूर्व दिशेला गुलाल उधळून, ज्ञानदीप लाविला, ज्ञानदीप लाविला. गोरस अर्पुनी अवघे गोधन, गोरस अर्पुनी अवघे गोधन, गेले यमुनेला. धूप दीप नैवेद्य असाहा, धूप दीप नैवेद्य असाहा, सदुपचार चालला.
मंडळी, महाराष्ट्राच्या सांस्कृतिक जडणघडणीमध्ये सर्वात मोलाचा वाटा आहे इथल्या लोकसंस्कृतीचा, लोकगीतांचा. माझा मराठाची बोलू कवतिके, परी अमृताते ही पैजासी जिंके, ऐसी अक्षरे रसिके मेळवीन, असा आत्मविश्वास या माय मराठीला संत ज्ञानेश्वरांनी दिला. नामदेव तुकाराम यांनी या इमारतीचा कळस चढवला आणि महाराष्ट्राची ही सांस्कृतिक गंगा गेली सातशे वर्ष दुथडी भरून वाहते. धर्म आणि कर्म, अध्यात्म आणि संसार, आचार आणि संस्कार या सगळ्यांची सांगड घालण्याची किमया या महाराष्ट्राला संतवाङ्मयातून मिळाली. म्हणूनच पहाटे देवळात काकड आरती सुरू झाली की काही पावलं देवळाकडे वळतात, तर काही पावलं आपोआपच शेताकडे वळतात. पाटाच्या पाऱ्यामंदी माझा कोंबडा घाली साद, साद त्या कोंबड्याची झुंझू मुंजू त्या सकाळची. मोठच्या मोठ कर्या तुझ्या मोठला ढवळ नंदी. जाऊ द्या. आणि मोठला ढवळ नंदी, माय नारुळ चिरबंदी.
रत्नागिरी तालुक्यातील मिरवणं येथील जिंदाल कंपनीकडून उभारण्यात येणाऱ्या जेट्टीचं काम तातडीनं बंद करावं म्हणून ग्रामस्थांनी तिसऱ्या दिवशीही आपलं उपोषण सुरूच ठेवलं आहे. ग्रामस्थ जिंदाल कंपनीसमोर का उपोषण करत आहेत याबद्दलची माहिती रिजवान वाडकर यांनी के टी व्ही जवळ बोलताना दिली.
मी रिजवान रियाज वाडकर, रहिवासी जयगड, व्यवसाय मच्छीमार. आमचा उपोषणात बसण्यामागचा कारण J S W Jaigad port Mirvane जेटीचा बांधकाम तात्काळ बंद करणे व इतर मागण्या पूर्ण नाही होत तोपर्यंत आमरण उपोषणात बसणार आहोत. उपोषणाला बसण्या मागण्याचा मुख्य कारण कंपनीचे मनमानी कारभार मुळे येथील पारंपरिक मच्छीमार भयभीत झाले आहेत. त्यांना आपल्या उदरनिर्वाह गमवायला लागणार आहे. कंपनीचे अधिकारी एवढे बिनधास्त झाले आहेत की ते येथील स्थानिक आणि आम्ही भाडोत्री झाले आहोत. यामागे त्यांचा कोणाचा पाठिंबा आहे हेच कळत नाही. कंपनीची जेव्हा स्थापना झाली तेव्हा त्यांनी एम ओ यू म्हणजे समझोता केला होता, त्याचीही अद्याप कंपनीकडून पूर्तता झाली नाही. त्यानंतर कंपनीने वेगवेगळ्या प्रकल्प जयगड पोर्टला घेऊन आले, पण ह्याबद्दल अद्याप कोणतीही माहिती स्थानिकांना व मच्छीमारांना देण्यात आली नाही. म्हणून आम्ही सर्व स्थानिक मच्छीमार आणि इथले गावकर गावकऱ्यांचा व आमच्या पंचक्रोशीच्या लोकांचा, भरपूर लोकांचा आम्हाला सहकार्य आहे आणि आम्ही कंपनीला उपोषणाला आमच्या उपोषणाला पाठिंबा असून आम्ही कंपनीच्या विरोधात जोपर्यंत आमचे सर्व मुद्दे पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषणात बसून राहू.
मिरवणं इथं जिंदाल कंपनीकडून बांधण्यात येणाऱ्या जेट्टीमुळे या भागातील मासेमारी व्यवसाय धोक्यात येऊ शकतो आणि त्यामुळेच मागील तीन दिवसापासून मच्छीमार आणि ग्रामस्थांनी उपोषण सुरू केलं आहे.
विश्व हिंदू परिषद आणि सौ स्नेहल वैशंपायन यांच्या वतीनं रत्नागिरी कुवारबाव कातळवाडी इथं हळदी कुंकू आणि सन्मान नारी शक्तीच्या कार्यक्रमाचं आयोजन उत्साहात पार पडलं. यावेळी प्रमुख पाहुण्या सौ स्वरूपा सामंत, सौ स्नेहल वैशंपायन आणि सौ उमाताई देवळे यांच्या हस्ते भारत माता पूजन करण्यात आलं. पतिनिधनानंतर संसार सांभाळून सर्व जबाबदाऱ्या पार पाडणाऱ्या परिसरातील महिलांचा सत्कार उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी वडार समाज सेवा मंडळच्या छाया सावंत आणि अन्य कार्यकर्त्यांनी कार्यक्रमाचं नियोजन केलं होतं. सूत्रसंचालन राधा देवळे आणि सुरेखा धोत्रे यांनी केलं. सरपंच सौ पाडाळकर तसंच सर्व ग्रामपंचायत सदस्या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्या होत्या. ओंकार आणि रामधून सौ शुभांगी भावे, सौ पटेल आणि सौ देवळे यांनी सादर केली.
यं वैदिका मन्त्रऋषः पुराणा इन्द्रं यमं मानभावो वेदान्तिनो निर्वचनेव वेकं यं ब्रह्मशब्देन मनिस्पृशन्ति शैवायीशं शिवैः.
जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या सौ स्वरूपा सामंत यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना सर्व महिलांना शुभेच्छा दिल्या आणि चांगल्या कार्यक्रमाला येण्याची संधी मिळाल्याबद्दल आयोजकांचे आभार मानले.
देवळे मॅडम, नंतर उपस्थित सगळ्या महिला, वैशंपायन मॅडमनी आणि त्यांच्या मिस्टरनी मला तुमच्यामध्ये यायची संधी दिली, त्याच्यामुळे मी त्यांच्या आधी मुळात आभार मानते. आणि तुम्हा सगळ्या भगिनींना मला बघण्याचा चान्स आला, पण मी कधी बाहेर पडत नाही, ते आज बाहेर पडले की तुम्हा सगळ्या महिलांना मला बघता आलं, यात मी मला स्वतःला धन्य समजते. बाकी सगळं तुम्हाला हिंदुत्व आणि जनजागृती याविषयी सगळं मार्गदर्शन देवळे मॅडमनी, वैशंपायन मॅडमनी केलेलं आहे. त्या विषयाला धरून मी बोलणार नाही, पण तुमची भेट झाली याचंच मी धन्य समजते आणि तुमच्या हळदी कुंकांच्या कार्यक्रमाला शुभेच्छा देते, जनजागृतीच्या कार्यक्रमाला शुभेच्छा देते. तुमचा पुढील कार्यक्रम सुरू करावा असं या सर्वांना सांगते.
पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. अशोक हांडे यांच्या मराठी बाणा कार्यक्रमामुळे मराठी भाषा जगभर पोहोचू शकली याचा मला वाटत आहे रास्त अभिमान, पालकमंत्री उदय सामंत यांनी काढले गौरवोद्गार. मिरवण इथं जिंदाल कंपनीकडून बांधण्यात येणाऱ्या जेट्टीचं काम थांबवावं म्हणून मच्छीमारांनी सुरू केलेलं उपोषण सलग तिसऱ्या दिवशीही सुरूच. कुवारबाव रत्नागिरी येथील कातळवाडी इथं आयोजित हळदी कुंकू आणि सन्मान नारी शक्तीचा कार्यक्रमाला मिळाला उत्स्फूर्त प्रतिसाद. आणि रत्नागिरी येथील प्रमोद महाजन क्रीडा संकुलात आयोजित पाच दिवसीय महासंस्कृती कार्यक्रमाला प्रारंभ. अशोक हांडे यांच्या मराठी बाणा कार्यक्रमाने रत्नागिरीकर झाले मंत्रमुग्ध. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.